या तक्रार, का, दा तक्रार दाखल केली होती एकोणीस जून दोन हजार तेवीसला आणि एकोणवीस साठ दोन हजार तेवीसला हायकोर्टमधून त्याने जामीन मिळवून घेतला आरोपी तुषार संतोष कोकणे आहे त्याने मला लग्नाचे आमिष दाखवून माझ्या मला खोटं बोलून बाहेर नेऊन माझ्यावर शारीरिक संबंध केले जबरदस्तीने त्याने अत्याचार केला माझ्यावर आणि मी एफ आय आर दाखल क करत होते तर त्यावेळेस त्याला दु त्याला त्याच्यातून त्याने फरार करून ठेवलं माझा संबंध ह्या आरोपीशी होता मग त्याला फरार ठेवायची गरज नव्हती पोलिसांनी त्याला बोलवलं होतं मग माझा आरोपी हा तुषार कोकणी आहे तर तुल त्याला यायचा काय संबंध होता तुलता आला वरून राजकीय लोकांना घेऊन आला आणि त्याच्या नातेवाईकांना घेऊन आला मला नाही नाही ते शिव्या दिल्या पोलिसांनी ते रेकॉर्ड वगैरे घेतले का त्या लोकांचे की तिथं होते म्हणून आणि थे, खो, सेशन कोर्ट मध्ये पहिल्या हेअरिंगपासून पासून मला दूर ठेवलं ते पण खोटं बोलून मी सुप्रीम मी सेशन कोर्टमध्ये स्वतःची बाजू स्वतः मांडली मी मध्ये का जाऊ शकले नसते आणि प्रत्येक तारखेला हजर राहिलेले मी हायकोर्टमध्ये मध्ये पण दुसऱ्या वेळेस राजकारण त्यांनी माझ्या घरी येऊन डायरेक्ट घरात घुसले माझे आई वडील पण नव्हते घरात मी एकटीच होते माझ्या राहत्या घरी आले अगटीला आणि घरात घुसून विकास घस आणि नितीन कोकणे यांच्यासोबत आणखीन एक माणूस होता हे ती जण आले होते घरात घुसले आणि मला आम्ही धसचे कार्यकर्ते आहोत आम्ही अण्णांचे माणसं आहोत आणि आम्ही धस आहोत धस आहोत धस आहोत आहो। त्यांची स्वतःची पण ओळख लपून ठेवली होती त्यांनी आणि एवढेच बोलायचे धस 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 करून आणि इतकं मोठ्या मोठ्याने ओरडून बोलायला लागले मी हळूनी बोलाव आणलं तरी हटकून हा ओरडू ओरडू बोलत होते मला घाण घाण शिव्या देत होते मलाचे मला वरून माझ्या घरच्यांना घरच्यांचा काही संबंध आणि माझं संबंध फक्त त्या मुलाशी होतं ह्या मु ह्या माणसांचा माझ्या घरी यायचा काय संबंध किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा काय संबंध होता, होता। आणि आरोपीला फरार का ठेवलं दोन महिनं वाल्मीकर दो बावीस दिवस फरार म्हणजे सापडले नाही तर मग एवढा मोठा इशू एवढी मोठी बातमी तयार झाली मग माझे दोन महिन्यांचं काय माझे दोन महिने का सापडू शकला नाही तो आरोपी आणि मला खोटं बोलून का दूर ठेवलं हायकोर्ट पासून